हा.
इयत्ता पाचवी. My father's name is Sunil Kamalakar Batre. My mother's name is Sarita Sunil Batre. My sister name is Janvi Sunil Batre.
आला.
My my school name is Z P School Bijpada. आपल्याला या साहेबांनी झाडे दिले आहेत, त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
अरे वा वा, तुमच्या शाळेवर माझे नाही.
एक मिनिट थांब.
हो.
हा, आता माझे मित्र जे आहे ना, तर माझे मित्र बोलले की आमची पोरं लई हुशार आहे, रोज शाळेत येतात, रोज छान आंघोळ करतात, रोज मस्तपैकी डोक्याला तेल लावतात आणि तिथे सुद्धा इथे वस्तीला राहतात, तिथं पण तुम्ही चांगलं जेवण देतात त्यांना, बरोबर की? तुमच्या बरोबर गप्पा मारतात, गाणी गोष्टी. मी व्हिडिओ बघतो. माझे मित्र सगळे जे आहेत, आम्ही एकूण ऐंशी मित्र होतो एकत्र. किती? ऐंशी. तर ते सगळे व्हिडिओ बघतात तुमचे, कारण तुम्ही खूप चांगला अभ्यास करता. बघितलं आता हे किती मस्त पैकी अभ्यास. आणि असे तुमच्या समाजामध्ये अशी पोरं हुशार कुठेच दिसत नाही. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की मी प्रदीप सरांसारखं झालो पाहिजे, शिक्षक झालो पाहिजे, कोणी नर्स झाले पाहिजे, डॉक्टर झाले पाहिजे, वकील झाले पाहिजे, बरोबर नाही? प्रदीप सरांसारखं कोण होणार? जोगदंड सरांसारखं हात वरती करा, कोणाला व्हायचं? टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. तर त्यासाठी काय करावं लागेल? तुम्हाला रोज शाळेत जावं लागेल, रोज अभ्यास करावा लागेल. आणि तुम्हाला आश्रमशाळा पाहिजे तर आश्रमशाळेमध्ये मी सरांना बोललो, तर आश्रमशाळेत तुम्ही राहत असाल, आश्रमशाळा माहिती आहे कोणा कोणाला? तिथं राहायला खायला सगळं जेवण बिवण मिळतं. सरळ इथं थांबायचं नाही, आश्रमशाळेत जायचं. कारण का पाचवी नंतर सहावी नंतर तिकडे जायचं, म्हणजे दहावी बारावी पर्यंत तिथं शिकायचं. म्हणजे काय, तिथं शिकलं ना तुम्ही पुढे डॉक्टर इंजिनियर मास्तर होणार ना. तिथं काय इकडे पळ तिकडे पळ, मासे पकडायला जा, ते करवंदी आणायला जा, आंबे आणायला जा, तिथे वेळ जातो, बरोबर की? एखाद्या बासनी आहेस ते आश्रमशाळेत पाठवत असेल ना, बिनधास्त जायचं, सगळं जेवण बिवण खाणं, पेटी कंपास वही पेन्सिल, कोणीतरी उद्या जेवण द्यायला येतील अशी लोक जेवायला द्यायला येतात, खूप चांगलं. आणि चिकन मटन मच्छी मांदेली अख्खी भेटती खायला तिथे, त्यामुळे बिनधास्त जायचा. आणि नंतर तिकडे शनिवार रविवार येते की नाही तुम्ही, तुम्ही परत याला येतात कशाला, तर गुरुजीचा दोन दोन नंबर आहे, फोन नंबर देऊन ठेवायचा आणि गुरुजीला फोन करायचा. आता मी सातवीत गेलो, आठवीत गेलो, पुढे काय करू, दहावीत गेलो पुढे काय करू, अकरावीत गेलो काय करू, बारावीत गेलो आज काय करू. जोपर्यंत तुम्ही जोपर्यंत सर्व्हिसला लागत नाही तोपर्यंत गुरुजीला फोन करतच राहायचा, करतच राहायचा. तो गुरुजी बरोबर तर गुरुजी सारखा तुम्ही होणार. करणार फोन गुरुजीला?
हो.
हा, अशा. तर म्हणून रोज शाळेत यायचं, घरी कोणी राहायचा नाही. आणि घरी पण अभ्यास करायचा, लिहायचा. आणि आज तुम्हाला जी झाडं दिली, बासनी आंब्याचं झाड, आजो आंब्याचं झाड कोणी लावला होता तुमचे घरी? कोणी लावला होता? हा, आजोबांनी. टाळ्या वाजवा.
कोणाचा आजोस जिवंत आहे? कोणाचा मेला आजोस झाड लावून मेला की नाही? तो मेला पण आंब्याचं झाड खाते की नाही तुम्ही? कोण कोण आंबे खातात त्याच्यात? आत्या पण खाते की नाही? आत्या आली बहीण, तुमच्या वडिलांची बहीण आत्या, बरोबर की नाही? ती आली की लगेच आपण पिशवी भरून देतो की नाही? जांभूळ, परत आंबे, शेकू शेकूट माहिती आहे? शेकूट पाहुणे कोणी आलं की लगेच आपण पिशवी भरून देतो की नाही? घे बाय, घेऊन जा घराला तुझे. तर कोणतरी झाड लागलेलं असतं की नाही? कासच देतो. म्हणून तुम्ही बास आजोसने झाड लावला, बासने पण लावायला पाहिजे. आता बासने नाही लावला, काही तोडून टाकले, आपण फाट्याला वापरली, बरोबर की नाही? हा, मग आईसने फाट्याला वापरली, आखी झाडं तोडून. म्हणून तुम्ही परिसरात सीताफळ माहिती आहे? सीताफळ त्याचे बिया असतात ना, आता या वर्षापासून सीताफळ खाल्लं की बिया तुम्ही बरणीमध्ये जमा करून ठेवायचे. चांगली बोरं असतील त्याची बिया जमिनीमध्ये आपल्या बरणीमध्ये वाळवून तुमच्या तुमचे ठेवायचे, बरोबर की नाही? ज्या ज्या बिया असतील त्या त्या तुम्ही साठवून ठेवायच्या. आणि पाऊस आला की लगेच, नाही तर नर्सरी सर सांगतील तुमचे दुधाच्या पिशवीमध्ये रोप कसे तयार करायचे. आता आम्हाला किती खर्च आला, तिथं जा, तिकडे अर्ज द्या, इकडे जा, मग गाडी भरा, माणसं भरा, मग ती इकडे उचला, खूप खर्च येतो एक झाडाला. मग तुम्ही ते झाड इथे बनवू शकत नाही का? म्हणजे तो खर्च बी कमी. आता माती आपली घरचीच आहे, घरची आहे ना, आणि पिशवी कुठून बी आणू शकतो. दुधाची पिशवी असते ती धरून ठेवायची. आणि आपली बिसलरीची बॉटल असते, बिसलरीची बॉटलची अशी इथं तोडली की त्याच्यात माती टाकली तर सीताफळाचं बी टाकला, अशा लाईनीत ठेवायचा आणि रोज पाणी टाकायचा. लगेच आठ दिवसात तुमचे रोप तयार होते, बरोबर नाही? मग मोठा झाला की लगेच ती पिशवी कापायची आणि काय करायचा, लावायचा. जर सीताफळाची झाडं कोणाकोणाची आहेत, बरोबर की नाही? कोणी लावली? हा, तुम्ही लावलीत का? आता लावायची. हा, जेवढी सीताफळाची झाडं लावणार तुम्हाला सीताफळ खायला भेटणार, बरोबर की नाही? पेरू खायला भेटणार. <clears throat> जांभूळ कुठेतरी उगवलेला असतो, उपटायचा आणि शेतात नेऊन लावायचा. आता तुम्हाला ही झाडं जी दिलेली आहे त्या घरी जागा नसेल तर घरी लावायचा नाही. शेती कोणाकोणाची आहे? प्लाटाची शेती, शाबास, शेतामध्ये लावायचा. हा, शेतामध्ये. मग तुम्ही शेतात गेलं, ऊन पडलं तर मग काय शोधतो आपण? सावली. मग झाड काय देतं तुम्हाला? सावली पण देतं, फुल पण. काय का हे आमचं बास मेला, आजोस मेला, बांबू पाहिजे ना. आपण परत ते गाड्या बनवतो, बरोबर ना? परत झाप बनवायची असेल तर बांबू लागतो की नाही? घर बनवायचं तर बांबू लागतो की नाही? म्हणून आणि परत बांबू असं रस्ते हे जर बांबू खाता का तुम्ही?
बांबूची भाजी खातात नाही?
हो, बांबूची भाजी खाता. कोंबडा कवळी खायला ना, त्याच्यात खोबरा टाकून मग
भाजी खाता ना, कवळी पावसाळ्यात भेटते ना.
पावसाळ्यात भेटतात.
बांबू ना आपण शिंग, बरोबर ना?
शिंद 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 भाजी भाजी.
बांबू पण दिलेला आहे. हा, सरांना पण द्या ती भाजी खावी.
बांबू द्या.
तर अशा प्रकारे सगळ्यांनी तुम्ही ही झाडं दिलेली आहेत. झाडं लावली पिशवी फोडून तिथून फोटो असा कोणाला तरी काढायचा, लावायचा आणि लगेच सरांना पाठवायचा. मग आम्ही सगळीकडे पाठवू, बघा आमच्या बीच पाड्याच्या पोरांनी झाडं लावली, तुम्ही पण लावा, बरोबर नाही? मग सगळी झाडं लावली मग पाऊस पडेल, बरोबर नाही? अशा प्रकारे सरांनी जे तुम्ही खूप हुशार आहात, इथे बघितलं इंग्रजी वाचतात, गणित बोलतं, गणित पण गणित सोडवतात आणि सगळेजण शाळेत येतात, हे फार महत्वाचं आहे. आणि प्रत्येकाने आपल्या भावाला पण शाळेत आणायचे. तुमची नातेवाईक मुलं आहेत, मावशी आत्या काय इकडे आणा, सर आहे तोपर्यंत इकडे झाला बा माझ्या आमच्या गावात शाळेत मास्तर शिकवतात, तिथंच राहू द्या त्यांना, इथंच शाळेत येते, खातील पितील मस्त राहतील.
बरीच झाली पोरं यावर्षी.
पेटर्नमध्ये सर पन्नास पोरं बाहेरचे आले, हा आत्याची मावशाची सरांमध्ये.
हो. हो.
कसे माझे मित्र जोगदंड सर यांचे अभिनंदन करतो. असेच काम करा आणि तुम्ही भविष्यामध्ये असे चांगले, तुम्ही नशीबवान आहात. तुमच्यासाठी टाळ्या वाजवा सरांसाठी. तुम्हाला असं शिक्षण भेटले नाही, कारण नशीब लागून जे असे शिक्षण भेटतात ते.